आज आपण अ, प्रफुल्ल शिवलेंच्या उज्जैन यात्रेनिमित्त या ठिकाणी आलेलो आहे. आपण सकाळपासून या ठिकाणी अ, काळभैरवनाथाचं दर्शन घेतलं. या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी मंदिरांचं दर्शन घेऊन आपण या ठिकाणी संदीपान ऋषींचं आश्रमाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. दर्शन घेऊन आपण बाहेर आलेलो आहे. दोन मिनटं बाहेर बाहेर उभं राहून अ, विश्रांती घेत असताना अ, या ठिकाणी या ताईंना प्रश्न विचारतो की या अ, व- ह्या यात्रेमध्ये तुम्हाला कशा पद्धतीचा अनुभव आला, दोन शब्दामध्ये सांगा.
आम्ही मुख मुखईवरून या यात्रेमध्ये सा सामील झालो आहे आणि खूप छान ट्रिप झाली आमची.
चांगली झाली.
सगळ्या प्रकारच्या सुविधा भेटल्या, जेवण, नाश्ता, चहा आणि अ, स सगळ्या महिलांमध्ये खूप आनंदाचं वातावरण होतं.
कशाची अडचण आली नाही. आनंदाचं वातावरण होतं.
सगळ्या महिलांचं आज स्वप्न पूर्ण झालं उज्जैन ट्रिपचं आणि अ, सगळ्या महिला खूप आनंदी आहेत.
आनंदी आनंद शिवल्यामुळे आमचं स्वप्न पूर्ण झालं.
उज्जै प्रफुल्ल भाऊ शिवलेंमुळे आम्हाला उज्जैनची ट्रिप भेटली आणि खूप अ, छान आनंद भेटला. प्रफुल्ल भाऊंचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.